कोणत्या भाऊ बरोबर चालली? पोरं आली शाळेत ना, तिला जायचंय दुकानाला. म्हणलं पैसे दिले तर तिला खायला. हो म्हणतो मी येतो की, नको नको म्हणले. जा की तू पण. ए आर्यन, ह्यो खेळा पण दे 5 रुपयाचं खावायला घेऊन. आणि तू लांब राहा रोहन. पोरगी म्हणते मला हा नको भाऊ, हा मला मारतय, दुसरा भाऊ पाहिजे. तर मला काल कमेंट आलेली की दादा तू त्या जावायच्या चॅनलचा कसा मोनेटाईज केला, म्हणजे आम्हाला पण सांग. ते त्यांचं फेसबुकचं होतं ते. आणि राहिला प्रश्न यूट्यूबचा, त्या माहितीचे खूप व्हिडिओ असतात ना असे यूट्यूबला, तर तिथून तुम्ही बघू शकताय. चांगलं लय काय अवघड नाही, सगळं सोपंच असतंय. आता कोणीच काय आईच्या पोटात शिकून आलेलं नसतंय, जसं आपण त्या क्षेत्रात उतरू तसं जमतंय. आता मला पण काय पहिलं जमलेलं काय, मी इकडून तिकडून विचारून, त्या विनोद दादांना विचारून केलेलं मी. परत आपला नंदू मोरे भाऊ त्यांनी मदत केलेली, असं केलेलं मी. तुम्ही पण करू शकताय तसं, सोपंच आहे, काही लय अवघड नाही. हा पण एवढाही मॉनिटायझेशन कधी होतं हे पण विचारलेलं, तर 1000चा सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम पूर्ण झालं की होतोय. त्यामध्ये पण 2 क्रायटेरियाचे असतात, एक 3000चा असतो आणि एक 4000चा. आपण 4000तनं करायचं, कारण त्या 3000तनं फक्त शॉर्ट व्हिडिओमार्फत आपण पैसे कमवू शकतोय असं आहे वाटतं. आणि लॉंगमध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काय काय असे तिथं हाय लय आणखीन काय काय असतंय, शॉपिंग असतंय, मेंबरशिप असतंय, असं काय काय ऑप्शन असतात. तर जर कुणी ते असेल ना क्रिएटर, त्यांनी असं मी सांगितलेलं नाही तुमच्या असं डोक्यात बसणार. ते कसं जे टेक चॅनलवाले असतात ते टेक चॅनलवाले तसं स्क्रीनच करतात, ते त्यावर सगळं दाखवतात कसं करायचं काय करायचं. हा, जवळ असले असते ना तुम्ही माझ्यापासून तर मी केलं असतं मदत, कारण काय केलं असतं, मी आलो असतो आणि माझ्या हातानं करून दिलं असतं एवढंच. त्या काल आता जावयांनी बोलवलं, लगेच सॉर्ट आउट झाला त्यांचा मॅटर. मला कमेंट आलेली तशी की दादा कसं करायचं, मी म्हणलं आता कसं समजावू म्हणलं यांना. मी मग तिथं असं कमेंटला रिप्लाय दिला की त्या बाबतीत यूट्यूबवरती खूप व्हिडिओ असतात, ते तुम्ही बघा तर तुमच्या लक्षात येईल असं. कारण कमेंटमध्ये मी कसा समजावून सांगणार ना, हा व्हिडिओत वगैरे सांगू शकतोय, बघू जेव्हा कोणाला गरज लागेल तेव्हा सांगू. मला कमेंट येतात काय की तू घरी राहतो, कामाला पण जात नाही, काय नाही, आणि भांडणं काढत बसतो हे ते काय काय. ती माझं डोकं हलवल्यानंतर मग ती बोलून खाते माझं. आज काय तिला मी बोललोच नाही, कारण काल जो विषय तो होता तुम्हाला मी सांगितलेला की कल्याणच्या दादांत आणि माझ्यात आग लावून सोडली तिनं म्हणून, तर ते काय नव्हतंच, तो विषयच वेगळा होता. दिलं सोडून, मी तिला काही बोललो नाही ना काहीच नाही. दादांचं आणि माझं सॉल्व झाला, जो मॅटर होता तो सॉल्व झाला. तर कामाचा, हां, कामाबाबतीत तशा कमेंट येतात, कामाला जात नाही, हे जात नाही, ते जात नाही. तर आता कामाला जावंच लागतंय की, पण ते कांदे वगैरे लागवड करायचं असलं ती जाती, मग बायांचंच काम असतं ना ते कांदे लावायचे, ती जाती. आणि परत नंतर आता सोयाबीन म्हणा, ज्वारीची कापणी म्हणा, आता यावर्षी तर ऊस तोडाय पण जाईल बहुतेक मी, मग त्यावेळेस मी असतो. बाकी थोडे दिवस काही आरामात असतो. आता एक सोयाबीनचं काम चालू झालं, तो चालतो महिना दीड महिना, महिना तरी चालतंच चालतं. मग तेवढं महिनाभर करतो आणि त्याच्यानंतर दिवाळी झाल्यानंतर मग याला जावं लागतं, ऊस तोडायला जावं लागेल असं जायचं असं ठरवलं आहे मी, कारण असं कामं नसतात पण. आणि ते गवंडीच्या हाताखाली जायचं ते काय मला नाही जमत. ते धाराशिवला जाऊन कुठं जायचं, इकडं तिकडं लांब लांब असतंय, त्यामुळे मी काय नाही जात. मला जरासं वज्याचं काम नाही होत, वजन वगैरे उचलला ना, म्हणजे त्यामध्ये पण सिमेंटचे पोते वगैरे उचलावे लागतात ना, मग ते आपल्याला नाही होत. छातीचा दुखणे हा माझा आजार आहे, त्यामुळे मी काय असं कामांना जात नाही. ती जाते तरी पण मी काय ना काय काय ना काय करतोयच की. ती पण मला कधी नाही बोलत असं कामाबद्दल, कारण तिला माहिती आहे मला त्रास व्हायला लागला की मग लवकर बरं नाही होत. बाबा पण म्हणतात मला चटणी भाकर खाऊ, पण हलके कामं रानातली कामं फक्त करू वाटतात मला, शेतातली. आपलं शेत पण लय मोठं नाही ना, लांब झालंय शेत, नाही तर जवळ असला असता आपण भाजीपाला केला असता, तो विकला असता. माझ्या डोक्यात काय काय येते, फुलांची बाग, थोडंसं मी झेंडूची फुलं लावले असते, ते फुलं रोज विकलं असतं, भाजीपाला हे ते काही पण केलं असतं, पण ते शेत पण आपल्याला लांब आहे. आले बघा पोरं, त्याला तिला दिलं घेऊन खायला.
घेतलं हे.
तू पाच दिलंय ना तुला, हा मग तू गप बस. तुला दिलंय ना पाच, मग तू गप बस.
दिलं नाही पण ते दाखव, पास घ्या.
काय खाते त्रिशा, त्याला दाखव काय खाते. झोपलो होतो आम्ही, मी पण कसा तिरुपतीनं आलोय, मग त्याच्या पाठीमागच्या दिवशी माझ्या माग काय तर काम होता, धाराशिवला गेलतो काय की माझ्या लक्षात येईना.
बालूची.
तिरुपतीनं आलो तेव्हा म्हणजे काय ना काय कामच होती.
हा, दवाखान्याला
अरे कपडे उचला, दोघं भावांनी मिळून कपडेच नाही उचलायले.
त्याचे बरं आहे. दवाखान्याला
हा, त्रिशाला दवाखान्याला नेले ना, बरोबर ना?
पाहिजे.
मग परत त्याच्या पाठीमागल्या दिवशी मी तिकडं गेलो लातूरला, मला आरामच नव्हता भेटला. तर त्यामुळं मी आज मला लय सकाळपासूनच असा थकवा जाणवत होता. असा झोपलो, असा झोपलो. मी आज जेवलो पण नाही, सकाळी खाल्लेलं तसंच तसंच झोपलेलो मी. आणि मग आता उठलो आम्ही, मग त्रिशा पण माझ्या साईडला येऊन झोपलेली. मग उठलो आणि मग नंतर म्हणलं चल त्रिशा, म्हणलं जेवण करू म्हणलं, कारण दुपारी जेवणच नव्हतं. आता 4 वाजून गेल्यात तेव्हा खाल्लंय मी. अरे का डोकं बडवून घ्यायला की काय माहीत, पोरग काय झालंय त्याला. मग हे आता आली पोरं.
का?
त्रिशा काय खाती ग तू? बालुशाही. तिला दुकानातलं घेऊन देत नाही मी, म्हणजे का की ती घरचं खाणार नाही, भात भाकर असं खावती ना, म्हणून देत नाही मी. पण ती कसं लय वेळ झाला असं झोपेतनं उठले ना, जरा कुचामली होती, सारखंच रडत होती, मला पाहिजे मला पाहिजे. तिला शेंगदाण्याचा लाडू हवा होता. खरं आता मी मंगळवारी घरीच तयार करून ठेवेन, म्हणजे तिला मागितलं की देता येईल एक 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 लाडू. कोणी घेतले तुझे पैसे? कोणी घेतले तुझे पैसे? आ
मग खाई खावाची.
कोणी याने घेतलेत का? यानं पैसे घेतले तुझे? आ मारू काय त्याला? मारू काय? मारू नको. मला नाही का बालुशाही खायला? मला नाही.
कुठं ठेवायचंय?
जाकीमध्ये ठेव.
कवा?
तिथं ठेव पहिलं व्यवस्थित, बांध की सगळं एकातच. उद्याच वापरायचे कपडे आहेत ना ते. मला कपडे प्रेस करायचे रे.
यस मुझे.
इस्त्री. चला भेटू आपण परत दुसऱ्या व्हिडिओत.
बाय.
कपडे प्रेस करायचे तुझं आहेत का काय? शाळेचा ड्रेस तुझा?
माझं हाय.
मग चल काढ तिथं.
चला.
त्रिशा बाय कर आत्याला काकाला.
Bye bye bye.
पपी दे गोड गोड.
बाबा की पोरी.
केस हिचे इथं बघा, तिला पप्पी घेतलं तर आवडलं नाही लगेच पुसते.
दिशा म्हणा आनंद.
खरंच पचबी.
दे इकडं. परत ती मला मागते अजून.
हा, 5 रुपये.
झालं काय तुझ्या मनाचं समाधान झालं?
त्याला पैसे द्यायचा आता.
काय केलं मी म्हटलेलं, तिघांनी 5-5 रुपयाचं घ्या खायला, मग 5 रुपये परत आणून द्या. मग ते रोहन जवळ होते ना 10 रुपये, याच्या पोटात अशी आग उठवली. कवापासून आल्यापासून मला हळूच इथं चिमकोऱ्या घेतोय, घे की त्याच्याकडून पैसे, घे की त्याच्याकडून पैसे, सारखं मागं लागलाय. मग घे की घे की, घेतला. आता झाला खुश?
आता तुमच्या खिशात ठेवा.
मी ठेवेल नाही तर देईल त्याला.
हा, खिशात ठेवा. <laughs> काय काय जा तिकडे.
पोट जळक्या.
हा, त्याला
नाही देत मी कोणाला, तिला द्यायला ठेवतो की, माझा मोबाईल हातात पकडलाय, ठेवतो की, दम निघत नाही का?
ठेवा.
देत नाही म्हणलं की तुला.
मला अननस खायला लागतं.
अननस.
अननस.
अभ्यास फिभ्यास कर की आता बसून.
अननसची स्पेलिंग सांगा तर.
कसं?
इंग्रजीत सांगा.
म्हणजे तू असं सकाळी उच्चार करायला लावत होता तसा की.
हा, सकाळी सांगत होतो.
हे असं पत्र्याला PATRA पत्रा असं म्हणलं तसं.
हा, तर सांगा तर अननसची स्पेलिंग.
अननस नाही येत मला.
येत नाही, येत नाही मला.
त्रिशा, सांगा अननसची स्पेलिंग.
ANN.
बरोबर आहे. पुढं?
यस.
असं करायचं, ANNANAS, अननस. वाकडा दाखवतोय लगेच.
काय तर?
सकाळी मला बोलतोय, पप्पा तू किती हुशार आहे रे. त्यांनी मला विरुद्धार्थी शब्द विचारले. त्याच्याकडे आहे तो एक ETS काय रे?
हा, एक.
ETSच्या पुस्तक. तर मला म्हणतंय, त्यातलं बघून मला म्हणतंय, म्हणजे असं नाही का आपण मान अपमान हे आपण चांगला वाईट हे हे विरुद्धार्थी शब्द होते त्यामध्ये. मला विचारायला मला मग मग म्हणतंय, पप्पा किती हुशार आहे. म्हणलं झुला झुल बाप को मत भूल. चला त्रिशा, बाय कर ग.
बाय.
बाय.